सर्वप्रथम मी सर्व खोपोलीकरांना मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी चांगल्या मताधिक्याने आपल्या शिवसेनेच्या सर्व उमेदवारांना माझ्यासहित सर्वांना निवडून दिलं. आमदार साहेबांच्या विकास कामांवर सर्व खोपोलीकरांनी जो विश्वास दाखवला तो मी तुम्हाला सर्वांच्या माध्यमातून सांगतो आता की येणारी 5 वर्षे ही खोपोलीची विकास पर्वाची असणार आहेत. भविष्यात खोपोलीचा 5 वर्षामध्ये विकास आपण खूप चांगल्या प्रकारे करू. माझ्या या संपूर्ण उमेदवारांच्या जे विजयी उमेदवार आहेत आणि माझ्या विजयामध्ये जे काही सर्व सहकारी आमदार प्रशांत शेठ ठाकूर, आमदार महेंद्र शेठ थोरवे, RPI आणि माझ्याबरोबर असलेले सर्व सहकारी माझे पक्षातील ज्येष्ठ श्रेष्ठ, मी सर्वांची नावं घ्यायला वेळ जाईल बराचसा. मी खरंच मनापासून धन्यवाद देतो. महिलांना जास्तीत जास्त धन्यवाद देतो की जास्तीत जास्त संख्येने प्रचाराला होत्या, घरातलं काम असून सुद्धा सोडून भरपूर येत होते. माझे कार्यकर्ते घरातली कामं सोडून सर्व येत होते. खूप मोठ्या खूप प्रचंड कष्ट सर्व माझ्या वडिलांचा त्यात मोठा वाटा आहे की वडिलांनी ज्या पद्धतीने काम केलेलं 15-20 वर्ष, त्याचा मला खूप फायदा झाला. मी खरंच मनापासून आमदार साहेबांचे, प्रशांत शेठ ठाकूर आणि थोरवे साहेबांचे मनापासून धन्यवाद देतो, खोपोलीकरांना धन्यवाद देतो आणि भविष्यात आपल्या खोपोलीचा विकास पर्व आतापासून 5 वर्ष सुरू झालेला आहे याची मी तुम्हाला ग्वाही देतो. धन्यवाद.
तुम आगे बढ़ो,
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. शिवसेना शिवसेना.
सर्वात महत्त्वाचं की पत्रकार बंधू आणि पोलीस यंत्रणा यांनी आम्हाला जे काय महिना दीड महिना खूप चांगल्या प्रकारचं सहकार्य केलं, त्या दोन्ही याला पत्रकार आणि पोलीस मित्रांना सर्वांना मी धन्यवाद देतो आणि आता ही रॅली इथं संपली असे मी जाहीर करतो.